Ambad Industries and Manufacturers Association म्हणजेच आयमाच्या उद्योजकांसाठी असलेल्या संघटनेचा 38वा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या 38 वर्षांमध्ये विविध उपक्रम राबवून कामगार आणि उद्योजकांचं हित आयमानं जोपासलंय. निर्यातदारांना प्रोत्साहन देण्यासाठी विविध पावलं उचलली जात असल्यानं नाशिकच्या उद्योगवाढीला मोठी चालना मिळाली आहे. आयमाच्या या 38व्या वर्धापन दिनानिमित्त आयमा रिक्रिएशन सेंटर या ठिकाणी उपाध्यक्ष उमेश कोठावदे यांनी सपत्नीक सत्यनारायण पूजन केलं. 38 वर्षांमध्ये आयमाच्या वाढीसाठी योगदान दिलेल्या आजी माजी अध्यक्षांचा सत्कार या निमित्तानं करण्यात आला. एका छोट्या संस्थेचं मोठं वटवृक्षात रूपांतर झालं. आयमा रिक्रिएशन सेंटर, स्पोर्ट्स सेंटर आणि युटिलिटी सेंटर उभारण्याचा मानस आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
आज अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचा 38th foundation day असा आपण साजरा केला आणि आज बोलता बोलता असे 40 वर्ष ऑलमोस्ट जे आयमाचे एक छोटी संस्था जी सुरुवात झाली होती आणि ती आज एवढ्या मोठ्या वटवृक्षामध्ये कन्वर्ट झालेली आहे, त्याचं आम्हाला सगळ्यांना खूप अभिमान आहे. आणि असं आज पूर्ण सगळ्या आमच्या माजी अध्यक्ष यांचा आम्ही इथे त्यांचा सत्कार केलेला आहे आणि आम्हाला खात्री आहे की या रिक्रिएशन सेंटरचा एक जो आम्ही एक धोरण ठेवलेलं आहे की एक चांगलं स्पोर्ट्स आणि युटिलिटी सेंटर इथे आम्ही उभारू, तर आजच्या या सगळ्या अध्यक्षांनी पण आम्हाला त्याचं फुल सपोर्ट करू अशी एक ग्वाही दिली आहे. आणि मला खात्री आहे माझे executive committee members, office bearers यांच्याबरोबर मी हा जो स्वप्न आहे पूर्ण करेल. आणि मी परत पुनश्च एकदा आपल्या सगळ्या सभासदांना, इंडस्ट्री मेंबर्सला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उद्योजकांच्या प्रश्नांसाठी उभारलेल्या छोट्या संस्थांचं मोठ्या संस्थेत रूपांतर झाल्याचा अभिमान उद्योजकांना असून पायाभूत सुविधा देण्याचं काम आयमाच्या वतीनं पुढे चालू राहील असा विश्वास यावेळी निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी व्यक्त केला आहे.
Ambad Industries and Manufacture Association AIMA ही छोट्या उद्योजकांसाठी विशेषतः सुरू झालेली संघटना गेल्या 38 वर्षापूर्वी माजी अध्यक्षांनी पाहिलेलं हिचं जे स्वरूप आणि आज रूपांतरित झालेला हा मोठा आंब्रेला हे जर बघून निश्चितच अतिशय अभिमान असा सर्वच उद्योजकांना वाटावा, सर्व माजी अध्यक्षांना वाटावा असं जे स्वप्नवत कार्य सुरू आहे याला खरोखरीच माझ्या वतीने, मी जरी आयमाचा माजी अध्यक्ष असलो तरी विद्यमान निमाचे अध्यक्ष म्हणून मनपूर्वक शुभेच्छा देत असताना अतिशय आगळा वेगळा आनंद होतोय की आपल्या डोळ्यासमोर जेव्हा आपण एखाद्या छोट्या संस्थेचं जे वटवृक्ष लावलेलं रोपटं वटवृक्ष होताना आपण बघतो, तो निश्चितच एक मनस्वी आनंद असतो आणि तो आज आम्हाला प्रत्येक माजी अध्यक्षाला इथं अनुभवायला मिळतोय. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा फक्त उद्योजकांच्या असलेल्या समस्यांवरच निराकरण न करता त्यांना लागणाऱ्या पायाभूत सुविधा असतील, त्यांना लागणाऱ्या नवीन नवीन उद्योजकीय प्रणाली असतील, यासुद्धा आत्मसात करण्याकरता आयमा काम करेल. त्याचबरोबरीने आत्ताच्या अध्यक्षांनी जो रिक्रिएशनचा घेतलेला संकल्प हा खरोखर पूर्णत्वास येताना एक आनंद वाटतो आहे आणि त्याच्यामध्येही नवीन नवीन भर पडून एक अद्ययावत अशी सुविधा अंबडमधल्या उद्योजकांना निर्माण होईल अशी मला आशा आहे. या 38व्या वर्षाचा वर्धापन दिन साजरा करत असताना, शुभेच्छा देत असताना भविष्यात अनेक अनेक नवीन नवीन उपक्रम आयमाच्या आधिपत्याखाली घडोत आणि असाच हा विस्तार होत राहो अशा मनपूर्वक शुभेच्छा.
यावेळी आयमा पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रांमधील मान्यवरांनी एकच गर्दी केली होती. यात भारतीय जनता पार्टीचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, रणजित नलावडे, कामगार उपायुक्त विकास माळी, MIDCचे माजी प्रादेशिक अधिकारी नितीन गवळी, क्रेडाईचे माजी अध्यक्ष सुरेश पाटील, नाईसचे अध्यक्ष रमेश वैश्य, चेंबरचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष संजय सोनोने, वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र फड, झेडटेक कन्सल्टिंगच्या शेफाली शर्मा यांच्यासह उद्योग पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर, विविध शासकीय यंत्रणांचे अधिकारी, अनेक मान्यवरांनी गर्दी केली होती. यावेळी दिनकर पाटील यांनी आयमाच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आयमा इंडस्ट्रीजचा 38वा वर्धापन दिन Nashik मध्ये साजरा होत आहे. 38 वर्षामध्ये अनेक कष्टकरी मंडळींना काम मिळाल्यामुळे या भागातला, या जिल्ह्याचा, महाराष्ट्राचा आयमा आणि निमामुळे खरोखर खूप मोठा विकास झालेला आहे. आयमामुळे आणि निमामुळे Nashik महापालिकेला सुद्धा खूप मोठा कर मिळाल्यामुळे Nashik शहराची सुद्धा खूप मोठी प्रगती, सुशोभीकरण, सगळ्याच गोष्टीत प्रगती झालेली आहे. त्यामुळे आयमा इंडस्ट्रीला खऱ्या अर्थाने खूप मदत झाली पाहिजे. त्यांना सगळ्या राजकारणी असो का शासन असो यांनी मदत केली पाहिजे. त्यांना रस्ते, लाईट, ड्रेनेज या सगळ्या गोष्टी पुरवल्या पाहिजेत. परंतु त्यांच्या खरोखर ते नेहमी त्यांना MECBची सुद्धा जी गरज असते ती टायमावर मिळाली पाहिजे, त्यांना सगळ्या सुविधा टायमावर मिळायला पाहिजे. परंतु आजपर्यंत अनेक आमदार खासदार झाले, कुणी त्यांना म्हणावं अशी मदत केलेली नाही आहे. ती मदत त्यांना झाली पाहिजे. आणि मी वर्धापन दिनाच्या 100% खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्ष ललित बोब, माजी अध्यक्ष निखिल पांचाळ, BOPPचे चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे, JM Pawar, आयमाचे उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, सचिव योगिता आहेर, हर्षद बेळे, सांस्कृतिक समितीचे चेअरमन जितेंद्र आहेर, को चेअरमन अजय यादव, खजिनदार गोविंद झा, दिलीप वाघ, हेमंत खोंड, मनीष रावळ, धीरज वडनेरे यांच्यासह उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.